सर नमस्कार. नमस्कार. आज काय सांगाल, मनसैनिक शिवसैनिक उबाठाचे आज एकत्र आले, दोन भाऊ आज एकत्र आलेत आणि तुमच्यासारखे युवक सेना पण एकत्र आले, तुम्ही शिवसैनिक एकत्र आले, मनसैनिक एकत्र आले, काय हा उत्साह आहे, काय सांगाल या उत्साहाबद्दल?
हा विजय मराठी माणसाचा विजय झालेला आहे. दोन भाऊ एकत्र आल्यानंतर काय करू शकतात हे आज लोकांनी दाखवून दिलेलं आहे. मराठी माणसाचा, इकडच्या जनतेचा मी मनापासून आभार मानतो. आणि इकडे शिंदे गटाचा, बीजेपी गटाचा अक्षरशः धुव्वा उडवलेला आहे आणि हा धुव्वा इकडच्या जनतेने दाखवून दिलेला आहे की मराठी माणूस एकत्र आल्यानंतर काय होऊ शकते हे या निमित्ताने दाखवलेलं आहे.
आतमध्ये टाक.
आणि या मराठी माणसाचा, इकडच्या जनतेचा मी मनापासून आभार मानतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.